नमस्कार, मी रश्मी swad sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत kalva masala. खडकामध्ये भेटणारा हा मासाचा प्रकार आहे, तो आज आपण बघणार आहोत. चला तर मित्रमैत्रिणी, यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. इथे मी कालवा घेतलेले आहे. एक साधारण मोठा बाउलभर आपण ही कालवा घेतलेली आहे. ही वाट्याच्या स्वरूपामध्ये मार्केटमध्ये मिळतात. तसेच इथे मी तेल घेतले अर्धी वाटी, 4 मोठे बारीक चिरून कांदे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 वाटी टोमॅटोची प्युरी, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे इथे मी, 1.5 चमचा घरगुती मसाला, तसेच अर्धा चमचा मी चिकन मसाला घेतलेला आहे आणि चवीपुरती मीठ. सुरुवातीला कालवा साफ कशी करायची ती आपण पाहून घेणार आहोत. कालवामध्ये असणारे एक कडक एक बाजू असते त्याच्यामध्ये, ती पहिली काढून घ्यायची आहे. आपण बघाले ती काढून आपण वेगळी करून घेणार आहोत. प्रत्येक कालवा आपण त्याच्यातला ते मधला जो भाग असतो तो आपण काढून घ्यायचा इथे. इथे मी मोठ्या आकाराचे आपल्याकडे कालवा आहेत. जर लहान कालवा असेल तर ती आपण एक पीस करू शकतो आणि मोठी जर असेल तर आपण 2 पीस करून घेतले तरीही चालतात. खडकावरती मिळणारा हा माशाचाच प्रकार आहे. खडकाच्या चिकटून असतो, त्याच्यावरती एक कातळ असतं वरती, ते फोडून त्याच्या आतून हा kalav काढला जातो. आणि पावसाळ्याच्या साधारण सुमाराला ही कालवा भरपूर प्रमाणात बाजारामध्ये मिळतात. आपण बघाल इथे सुद्धा मी काढून घेत आहे इथली कालवा. आपण व्यवस्थित ते त्यातला तो भाग काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर मग आपण ती थोडी मोठी असेल तर आपण कट करून घेणार किंवा आपण अखंड, काही लहान असेल तर आपण अखंडच ठेवणार आहोत. अनेकांना कालवं म्हणजे काय हा सुद्धा प्रकार माहिती नसतो, म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला साफ कशी करायची ते सुद्धा दाखवलेले आहे. समुद्रकिनारी जे खडक असतात समुद्रामध्ये, त्याच्यामध्ये कालवा मिळतात. आता आपले पूर्ण सर्व कालवा साफ झालेले आहेत, ते आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आपले धुवून झालेले आहेत kalav. आता आपण ते जर मोठे जे kalav आहेत त्याचे आपण पीस करून घेऊया छोटे. तुम्ही अखंड जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अखंड ठेवलात तरीही चालेल, पण आपण बघायला याची खूप मोठी साईज आहे, ते थोडंसं मी चिरून घेते.
आता इथे आपण तेल घालून घेणार आहोत पॅनमध्ये. नंतर तेल गरम झालं त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे, कांद्याचं प्रमाण आपण बघाल इथे मी मोठे 4 कांदे घेतले होते. आता आपण हे जेवढे कालवे आहेत जवळजवळ आपण तेवढाच कांदा इथे वापर केलेला आहे. कांदा व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. आपला कांदा आता शिजत आलेला आहे. कांद्याचा रंग थोडा आता बदलायला लागलाय. कांदा आपला शिजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे. आलं लसूणची पेस्ट आपण आता परतून घेऊया. नंतर आपण टोमॅटोची प्युरी जी घेतली होती ती एक वाटी घालणार आहोत त्याच्यामध्ये. ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर आपला घरगुती मसाला, मी इथे कोळी मसाला वापरलेला आहे, तो नंतर 1 चमचा किंवा अर्धा चमचा आपण चिकन मसाल्याचा वापर करणार आहोत. व्यवस्थित आपण ते परतून घेऊया. आपला कांदा व्यवस्थित तो फ्राय झाला पाहिजे, तो मसाला सुद्धा त्याला व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. नंतर हे जे कालवं होते ते आपण त्याच्यामध्ये घातलेले आहेत आणि नंतर आपण त्याला मिक्स करून घेणार आहोत. तसंच मीठ सुद्धा त्यामध्ये आपण आता घातलेलं आहे. चवीपुरती मीठ, साधारण आपण एवढ्या कालवांसाठी 1 चमचा मीठ घातलेलं आहे. आता सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहेत, अगदी कमी साहित्यांमध्ये आपण हा kalav masala तयार केलेला आहे. त्याच्यावर आता एक झाकण ठेवून आपण साधारण 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मात्र इथे मीडियम ठेवायची आहे. आपली 15 मिनिटांत आपण ते झाकण काढलेलं आहे आणि आपण बघू शकता मस्त तेलाचा तवंग असाच खूप मस्त असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे kalav मसाल्याचा. आणि आपण बघायला पाण्याचा आपण अजिबात वापर केला नव्हता.
आपला kalav masala तयार झालेला आहे. मित्रमैत्रिणींनो, नक्की एकदा मार्केटमधून कालवा आणून ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि आपल्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपला kalav masala तयार झालेला आहे. चपाती भाकरीसोबत अगदी मस्त लागतो. नॉनव्हेज असे अनेक प्रकार आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि चॅनलवरती पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. लाईक करा आणि शेअर करा.